शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्या, चित्रलेखा पाटील यांनी केली शेताच्या बांधावर जाऊन पाहणी. अतिवृष्टीने कोकणात सोन्यासारखं पीक उद्ध्वस्त केलंय. रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग, रोहा आणि मुरुडसह सर्व तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या भात पिकांचे तसेच बागायतदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बाधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करण्याचे आवाहन शेकापच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी केले आहे. संपूर्ण शेती पाण्याखाली गेली आहे. तयार झालेली पिके वादळी वाऱ्यामुळे आडवी पडलीत. संपूर्ण शेतीचा भाग जलमय झालाय. हातातोंडाशी आलेला घास गेल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. अधिकाऱ्यांनी त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्यावी अशी मागणी शेकापच्या वतीने करण्यात आली. बाधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळाली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा प्रशासनाला दिला असल्याचे शेकापच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी सांगितले.
नाही, धाव आपल्याला शेतकऱ्याला न्याय मिळायला पाहिजे. शेवटी निसर्ग आपल्या हातात नाही. आज निसर्गाने जे नुकसान केलंय ते केलंय, पण सरकारने जास्तीत जास्त नुकसान भरपाई आता त्यांना त्वरित दिली पाहिजे. तर पुढच्या काळात ते परत पीक लावू शकतात, करू शकतात. आज जे त्यांचं नुकसान झालंय ते म्हणजे त्यांचे अश्रू आपण किती पुसणार आणि काय करणार? आज पूर्ण महाराष्ट्र पाण्याच्या खाली आहे, कारण की एन्व्हायरमेंटचे नॉर्म्स उल्लंघन केले जातात, हे केले जातात आणि लोक आपल्या अन्नदात्याला, मला रोज लोकांना प्रश्न विचारायचा आहे, जेव्हा तुम्ही जेवता आणि प्रत्येक पहिला घास घेता तेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याचा विचार करता का? आज नाही करत. आज शेतकरी आत्महत्या बघा महाराष्ट्रात किंवा इतर गोष्टी बघा, जेवण तर तुम्हाला शेतकऱ्यांनी पिकवलेलं लागतं, पण तुम्ही शेतकऱ्याची तेवढी काळजी नाही करत. ना शासन करते, ना प्रशासन करते, ना माणूस करतो.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.